आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. चारधाम तीर्थयात्री आता चारधाम यात्रा नोंदणीशिवाय करू शकणार नाही. यात्रेत सहभागी होण्यासाठी कडक तपासणी केली जाणार असून नोंदणी न करणाऱ्यांना पुढे जाता येणार नाही, असं उत्तराखंड राज्याच्या मुख्य सचिव राधा रतुडी यांनी सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पत्र लिहून सूचित केलं आहे. सर्व राज्यातील तीर्थयात्र्यांना चारधाम यात्रा नोंदणी प्रक्रियेबद्दल संपूर्ण माहिती देण्याचं त्यांनी सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना सांगितलं आहे. बँकॉकमध्ये सुरू असलेल्या प्रतिष्ठेच्या थायलंड ओपन बॅडमिंटन पुरुष एकेरीत भारताच्या मिराबा लुवांग मैस्नाम यानं उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. या 21 वर्षीय भारतीय शटलरनं डेन्मार्कच्या मॅड्स क्रिस्टोफरसनचा 21-14, 22-20 असा सरळ सेटमध्ये पराभव करून सुपर 500 स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. वाशिम जिल्ह्याच्या ग्रामीण भागात असलेल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जिल्ह्यातील शासकीय तथा खाजगी प्रॅक्टिस करणारे तज्ज्ञ डॉक्टर दर महिन्याच्या 9 तारखेला गरोदर माता आणि लहान बालकांची विनामूल्य तपासणी करत आहे. मे महिन्यात झालेल्या तपासणी शिबिरात 1530 गरोदर मातांनी सहभागी होऊन आरोग्य सेवेचा लाभ घेतला. गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदानतंत्र लिंगनिवडीस प्रतिबंध कायद्याची अकोला जिल्ह्यात काटेकोर अंमलबजावणी होण्याच्या अनुषंगानं प्रसूतीपूर्व कालावधीत नोंदणी, ANC tracking तसंच सोनोग्राफी सेंटर आणि गर्भपात केंद्राच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले आहेत. PCPNDT समितीच्या बैठकीत ते बोलत होते. याबाबत काहीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी 1800 233 4475 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन त्यांनी केलं असून तक्रारदारांची माहिती गोपनीय ठेवण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये दिनांक 22 आणि 23 मे रोजी बोर व्याघ्र प्रकल्पाच्या Bor, New Bor, Hingani buffer, Bangadapur buffer आणि कवडस बफर या वनपरिक्षेत्रामधील एकूण 35 मचाणीवर पाणस्थळावरील निसर्गानुभव कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. यामध्ये स्वेच्छेने सहभागी होण्यासाठी अर्ज www.penchtigerreserve.maharashtra.gov.in किंवा www.mahaforest.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध राहील. अर्ज डाउनलोड करून परिपूर्ण माहिती भरून कार्यालयाच्या ईमेलवर 20 मे दुपारी 2 वाजेपर्यंत पाठवू शकतात. यासाठीच्या नियम, अटी आणि शर्ती अर्जात नमूद असून प्रथम येणाऱ्या अर्जाचा विचार प्राधान्यानं करण्यात येईल, अशी माहिती वर्धा येथील व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक महेश ठेंगडी यांनी दिली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.